मी एक भारतीय आहे. ज्या देशाच्या कणाकणात आणि मनामनात देशप्रेम, बलिदान आणि सृजनाचा नव्याचा ध्यास आहे, एका समृद्ध इतिहासाची साथ आणि उज्ज्वल भविष्याची आस आहे, विश्वगुरू बनण्याच्या वाटेवर ज्याची पावलं भक्कमपणे पडतायत, अशा एका देशाची मी नागरिक आहे. हो, मी एक भारतीय आहे. खरंच आपण भारतीय आहोत हे सांगताना जो अभिमान मनात जागृत होतो ना, त्या आनंदाला कशाचीच तोड नाही. आणि म्हणून तर ज्या ऐतिहासिक घटनेनं आपल्याला हे गणराज्य दिलं, प्रजेला तिचे हक्क आणि कर्तव्य सांगणारं संविधान दिलं आणि स्वातंत्र्याला प्रजासत्ताकाची सोनेरी किनार लावून मढवलं, तो आजचा दिवस अर्थात प्रजासत्ताक दिन. एकोणावीसशे पन्नास साली आजच्याच दिवशी आपलं संविधान अर्थात भारतीय संविधान अंमलात आणलं गेलं आणि भारतीयांच्या भारतीयत्वाची मूल्य लिखित स्वरूपात जगासमोर आली. नमस्कार, मी रेणुका अर्थात तुमची मुक्तावली. चला तर आजच्या या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आपण ऐकूया याच भारतीयत्वाच्या गुणांची, भारतीयांच्या मूल्यांची गौरव गाणारी आपली ही एक कविता. कवितेचं शीर्षक आहे भारतीय. सृजनशील ह्या मंदस्मितांनी, सृजनशील ह्या मंदस्मितांनी अंतरे तयांची उदंड जाहली. सृजनशील ह्या मंदस्मितांनी अंतरे तयांची उदंड जाहली, तेजस्विता पवित्र लेऊनी, तेजस्विता पवित्र लेऊन तिमिरातही दिशा सांधली. शब्द नसती शस्त्र तयांचे, शब्द नसती शस्त्र तयांचे, क्रांतीचा ते बनती पाया. शब्द नसती शस्त्र तयांचे, क्रांतीचा ते बनती पाया. शास्त्र जाणती औदार्याचे, शास्त्र जाणती औदार्याचे, त्यागाची ती मूर्ती काया. शौर्य बनूनी रुधिर खेळते, शौर्य बनूनी रुधिर खेळते, हृदयी जागृती पराक्रमाची. तलवारीची धार माळते, तलवारीची धार माळते, दया क्षमा ही समरांगणी. सुवर्णाक्षरी गाथा ज्यांची स्वमुखे इतिहासाने वदली, सुवर्णाक्षरी गाथा ज्यांची स्वमुखे इतिहासाने वदली, अनंत क्षितिजा पार तयांची, अनंत क्षितिजा पार तयांची, ओळख भारतीय जाणली, ओळख भारतीय जाणली. मुक्तावलीकडून तुम्हा सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद. धन्यवाद.